एकेकाळी मुख्यमंत्री निवडून दिला तरीही तालुका विकासापासून वंचित राहिल्याची खंत माळकवठे येथील जनसन्मान सभेत वंचितचे संतोष पवार यांनी व्यक्त केली.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संतोष पवार यांच्या उपस्थितीत माळकवठे इथं आयोजित जनसन्मान सभेला ग्रामस्थांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. तालुक्याच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करताना संतोष पवार यांनी विद्यमान राजकीय व्यवस्थेवर आणि भूतकाळातील घराणेशाहीवर जोरदार टीका केली. दक्षिण सोलापूर तालुक्यानं एकेकाळी राज्याला मुख्यमंत्री दिला, मोठ्या पदांवरही आपले लोक निवडून दिले, परंतु बारामतीसारख्या जिल्ह्याच्या तुलनेत सोलापूरचा विकास मात्र कधीच झाला नाही. दक्षिण तालुक्यातील MIDC प्रकल्प मंजूर झाला होता, मात्र तो राजकीय स्वार्थासाठी रद्द करण्यात आला. सिंचन क्षेत्राच्या वाढीवरही दुर्लक्ष झालं. अनेक प्रलंबित प्रकल्प आजही धूळ खात पडले आहेत, अशी टीका संतोष पवार यांनी केली. आजही जात पात आणि धर्माच्या नावावर राजकारण चालतंय, हे थांबवून विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहिजे. सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना झाली पाहिजे, असंही संतोष पवार यांनी सांगितलं.